Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो, हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या दहा एप्रिल रोजी आहे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आणि आता बरेच जण जे स्वामी सेवेमध्ये अगोदरपासून आहेत किंवा आता नवीन स्वामी सेवेत लागलेले आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की एकवीस दिवसांची एकदम प्रभावी सेवा ही प्रत्येक वर्षी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिना अगोदर एकवीस दिवस ती केली जाते. आता एकवीस दिवस म्हणण्यापेक्षा जर तुमचे पिरियड्सचे दिवस त्याच्यामध्ये असतील तर तुम्ही अगोदर जरी सुरू केली तरी काहीच हरकत नाही. पण यावर्षी एकवीस मार्च ते दहा एप्रिल हा एक सुवर्ण काळ आहे एकवीस दिवसांचा, ज्या दिवसांमध्ये आपल्या
स्वामींचं पारायण म्हणा किंवा कुठलीही स्वामींची सेवा जर तुम्हाला करायची असेल तर हा दिवस खूप, हे दिवस जे आहेत एकवीस दिवस, हे खूप शुभ दिवस असतात. आणि ह्या दिव या दिवसांमध्ये प्रत्येक स्वामी भक्त हा खूप कुठली ना कुठली स्वामीसेवा करत असतो. मग तुम्ही स्वामी सम स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता, गुरुचरित्राचं पारायण करू शकता, तुम्ही तारक मंत्रा मंत्राचं अनुष्ठान करू शकता, तुम्ही कितीही तुम्हाला वाटेल तेवढे जप म्हणजे नामस्मरण जो आहे एक लाख म्हणा, कितीही दीड लाख म्हणा, तुम्ही जप करू शकता. तुम्ही ठरवू शकता की आज मला इतक्या वेळ इतक्या वेळ जप करायचा आहे किंवा असं कसंही तुम्हाला जसं शक्य होईल तसं. परंतु जर ज्यांना वर्षभर कुठलीच सेवा करता येत नाही तर त्यांनी किमान हे एकवीस दिवस जे असतात ना ह्याच्यात तरी जमेल तेवढी स्वामींची सेवा करायची असते. म्हणजे अगदी तुम्ही सात दिवसांचं पारायण करू शकता, तुम्ही एक दिवसांचं पारायण करू शकता, तुम्ही तीन दिवसांचं पारायण करू शकता, एकवीस दिवसांचं पारायण करू शकता. म्हणजे रोज एक पारायण, एक पारायण म्हणजे एकवीस दिवसाचं पारायण असतं. एक पारायण म्हणजे कसं की एकवीस अध्याय आपल्याला वाचायचे. तर अशा प्रकारे तुम्ही कितीही पारायण या एकवीस दिवसांमध्ये कशाही प्रकारे जसं तुम्हाला सोयीचं वाटेल तसं. आता मी तुम्हाला म्हण म्हणणार नाही की म्हणणार नाही की तुम्ही तुमचे कामधंदे सोडून हे पारायण करा एकवीस दिवस, असं नाही. तुमची कामं वगैरे रोजची करून तुम्हाला ही पारायणं जसं जमेल तसं, अगदी तीन दिवसांचं तुम्ही पारायण केलं, लास्टचे तीन दिवस आठ नऊ दहा तरी काहीच हरकत नाही. सात दिवसांचं केलं तरी काहीच हरकत नाही. रोज तुमच्या घरामध्ये तारक मंत्राचं अनुष्ठान झालं तर अतिउत्तम. यामध्ये सगळी जी संकटं असतात ना आपल्या घरावरती येणारी किंवा आलेली, तर ही सगळी संकटं टळतात आणि ती संकटं आपल्यापासून दूर होतात. हा प्रत्येक स्वामी भक्ताचा अनुभव आहे. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा स्वामी महाराज आपल्याला नक्कीच कुठे ना कुठे साथ देत असतात, स्वामी आपल्या पाठीशी असतात, असा अनुभव आपण वेळोवेळी घेत आलेलो आहोत. मग अशा वेळी जर तुम्ही सुद्धा प्रकट दिनानिमित्त स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार असाल तर काही नियम आहेत की जे नियम तुम्हाला पाळणं गरजेचं आहे. आता आपण नेहमीच म्हणत असतो की स्वामींची सेवा करण्यामध्ये कुठलेही सोपस्कार नाही आहेत, कुठलेही नियम नाही आहेत. फक्त आपण स्वामींची सेवा अगदी शुद्ध अंतःकरणाने शुद्ध मनाने जर आपण केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही, आपल्याला कुठलेही नियम पाळ पाळावे लागत नाहीत. पण काही नियम पाळणं हे गरजेचं आहे. तर कुठले नियम हे पाळायचे आहेत हेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे Swami भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल, स्वामींच्या कृपेने तुमच्या कुटुंबाचं खूप छान वगैरे चाललेलं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे Swami महाराजांचे व्हिडिओ शेअर करत असते आणि मला आलेले वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा मी तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. त्याचबरोबर आपल्या हिंदू मराठी सणांची संपूर्ण माहिती अचूक देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करत असते. तर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलला न-, नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. तर मंडळी चला आपण पुढे पाहून घेऊयात की आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करताना कुठले नियम पाळायचे आहेत. तर ऑलरेडी याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण या, अ, आता एकवीस दिवसांमध्ये जर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कर-, करणार असाल तर कुठले नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे जर एकवीस, अ, एकवीस मार्च ते दहा एप्रिल या वेळेमध्ये तुम्ही पारायण करणार असाल, पण नेमकी तुमच्या, अ, तुमचे पिरियड्सची डेट पंचवीस, सव्वीस किंवा मग एकवीस नंतर दहाच्या आतमध्ये कधीही असेल तर मग तुम्हाला प्रश्न पडेल की आता मी एकवीस दिवसांचं पारायण कसं करू. तर मग अशा ताईंनी दादांनी, अ, अशा ताईंनी काय करायचं आहे, सॉरी दादांनी बोलले मी, तर अशा ताईंनी काय करायचं आहे की एकवीस त-, आता जेव्हापासून तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल तर तेव्हापासूनच हे पारायण तुम्ही सुरू करा. म्हणजे तुमचे ते पाच दिवस आहेत पिरियडचे तर ते त्यात, अ, इन्क्लूड होऊन जातील. म्हणजे पाच दिवस तुम्ही गॅप ठेवला तरीसुद्धा तुमचे एकवीस दिवसांचे पारायण, पारायण होऊन जाईल. तर हा पहिला नियम आहे. जर पाळी वगैरे असेल तर ते आपल्याला नक्की पाळायचं आहे. त्यानंतर दुसरा नियम आहे तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा नियम. तो बऱ्याच ताईदादांचा मला प्रश्न असतो की नॉनव्हेज. आता बऱ्याच ताईंचा असा प्रश्न असतो की मला पारायण करायचं आहे परंतु आमच्या घरामध्ये कंटिन्यू नॉनव्हेज असतं, मिस्टर ऐकत नाहीत, सासूबाई ऐकत नाहीत आणि बऱ्याच सगळ्यांचीच, अ, स्वामींवरती आपल्या कुटुंबातली श्रद्धा असेल असं नाही, एका व्यक्तीची असल्याने त्या एका व्यक्तीच्या श्रद्धेने भक्तीने सगळं कुटुंब त-, तरून जातं असा माझा स्वतःचा विश्वास आहे. एक व्यक्ती जरी आपल्या घरात नामस्मरण करणार असेल ना तर सं-, संपूर्ण कुटुंबावरचं आपलं जे संकट आहे ना हे टळलेलं मी वेळोवेळी पाहिलेलं आहे. एक व्यक्ती फक्त आपल्या घरामध्ये म्हणतात ना, एक व्यक्ती पुण्यवान असला तरी सगळं कुटुंब त्यामुळे तरून जात असतं. तर तसंच आहे Swami भक्तीचं सुद्धा. मग ज्यांच्या घरामध्ये मांसाहार असेल त्यांनी पारायण कसं करायचं? तर खरंच मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही तुमच्या संकल्पयुक्त पारायण करत असाल, तुमची कुठली इच्छा असेल, कोणी घरा घरामध्ये आजारी असेल, नवरा बायकोची भांडणं असतील, मुलांसाठी तुम्ही करत असाल, म्हणजे जे संकल्प केलेला असेल की हे असं असं मी ह्याच्यासाठी पारायण करते Swami महाराज आणि तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या आणि माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, माझ्यासोबत तुम्ही राहा, अशा प्रकारे जर संकल्प करून तुम्ही पारायण करणार असाल तर मी तर म्हणेल एकवीस दिवस तुम्ही घरामध्ये नॉनव्हेज करूच नका, म्हणजे घरामध्ये आणूसुद्धा नका. जर तुमचे मिस्टर ऐकत असतील तर त्यांना प्लीज सांगा की एकवीस दिवस मी हे आपल्या कुटुंबासाठीच करते. जर समजावून सांगितलं तर कदाचित ते ऐकतील की या कुटुंबासाठीच मी करते. सासूबाईंना सांगा, घरातल्या व्यक्तींना सगळ्यांना सांगा, आपल्या कुटुंबाच्या चांगल्यासाठीच हे मी करते. तर एकवीस दिवस शक्यतो नॉनव्हेज टाळा.
जर तुम्ही हे पारायण करताय आणि घरामध्ये जर तुमच्या नॉनव्हेज होत असेल तर या पारायणाचा काहीही उपयोग नाही. स्वामी एका एक तुम्ही एक पारायणातला एक अध्याय जरी चुकून वाचायचा राहिला, काही प्रॉब्लेम आला, ते सुद्धा स्वामी स्वामींना चालेल, पण घरामध्ये नॉनव्हेज हे स्वामींना अजिबात चालत नाही. हो, तुम्हाला खायचं आहे, पारायण सुरू व्हायच्या अगोदर खाऊन घ्या, पारायण सुरू झाल्यानंतर खा, पण एकवीस दिवस किमान एकवीस दिवस तुम्हाला मांसाहार तुमच्या घरामध्ये पूर्ण वर्ज्य ठेवायचा आहे. घरायचं करायचा सुद्धा नाही आणि तुम्ही स्वतः सुद्धा खायचा नाही एकवीस दिवस, आणि तरच तुम्हाला या सेवेचं फळ मिळणार आहे. कारण कसं असतं, मांसाहारासारखं सगळ्यात मोठं म्हणजे पाप मी म्हणेल तर कुठलं नाही. एखाद्या प्राण्याला मारून आपण जीव घेऊन ते खात असतो आणि ते स्वामींना कधीही मान्य होणार नाही. कारण प्रत्येक देवाची, स्वामींचीच ना आहे असं नाही, प्रत्येक देवांची शिकवण आहे की प्राणीमात्रांवर दया करा. त्यामुळे कुठल्याही देवाला हे चालणार नाही की तुम्ही मांसाहार करून त्यांची पूजा केलेली. त्यामुळे हा एक नियम तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करताना पाळायचा म्हणजे पाळायचा आहे शंभर टक्के. आणि त्यानंतर स्वामींना प्रसन्न करणारा किंवा स्वामींच्या सेवेत जर तुम्ही आलात तर तुम्ही कुठलेही नियम पाळू नका. एक काळ तुम्ही मांसाहार खा, म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला सेवा करायची नाहीये, ज्या दिवशी तुम्ही खाल त्या दिवशी सेवा करायची नाही, अशा प्रकारे चालेल. कारण आता काय होतं, मी जर सांगितलं की मांसाहार चालतच नाही स्वामींना, तर कोणीही स्वामींची सेवा करणार नाही, कारण प्रत्येकांना खाणं हे प्रिय असतं. त्यामुळे मी म्हणेल ज्या दिवशी तुम्ही खाणार असाल त्या दिवशी सेवा करू नका, एका ते तरी चालेल स्वामींना. पण त्याचबरोबर जर आपण स्वामी सेवेत असू तर आपल्या मनात, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, दो दुसऱ्यांविषयी आपल्या मनात द्वेष असता कामा नये, आपल्या तोंडामध्ये अपशब्द असता कामा नये. आपण आपल्या घरातील स्त्रियांचा मान ठेवला पाहिजे. आपल्यापेक्षा जे गरीब लोक असतात, दीनदलित असतात, त्यांचा मान आपण ठेवायला हवा. त्याचबरोबर कोणीही आपल्याला म्हणजे नाही का आप कोणाचाही अपमान आपल्याकडून होता कामा नये. ह्या ज्या चांगल्या व्यक्तिमत्वाच्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत ना, हे व्यक्तिमत्व आपल्याकडे पाहिजे आणि तरच स्वामींची जी सेवा आहे ना ती स्वामींपर्यंत पोहोचत असते आपण केलेली. नाहीतर आपण तासभर बसून स्वामींची सेवा करणार आणि आपल्या बायकोला शिव्या देणार, आपल्या नवऱ्याला बोलणार किंवा बाहेरच्यांची भांडणार, दुसऱ्यांच्या निंदा करणार, तक्रारी करणार, सतत आपल्या तोंडामध्ये वाईट अपशब्द असणार, तर या सेवेला काहीही म्हणजे या सेवेचं काही फळ तुम्हाला मिळणार नाही किंवा या सेवेला कुठला अर्थही नाही. त्यामुळे स्वामी सेवा तुम्ही करणार असाल, स्वामी चरित्राचं पारायण करणार असाल तर या गोष्टींपासून तुम्ही शक्य तेवढे दूर राहा. आणि जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. पण जे जुने सेवेकरी आहेत ते मला स्वतः कमेंटमध्ये सांगतील की जेव्हापासून आपण स्वामी सेवेत येतो, स्वामींचे अनुभव आपल्याला यायला लागतात ना, तेव्हापासून आपण या सगळ्या गोष्टींपासून नक्की दूर जातो. आपल्याला कोण काय बोलतंय याकडे आपण कधीही लक्ष देत नाही. आपलं आपलं कामाशी आपलं काम राहतं, आपण कोणाविषयी वाईट विचार करत नाही. एवढा आपल्या म्हणजे मनावरती स्वामींचा प्रभाव पडलेला असतो. स्वतः स्वतः मी अनुभव घेतलेला आहे. कारण अगोदर माझंसुद्धा असं व्हायचं की कोण एखादी गोष्ट मला बोललं की मला राग यायचा आणि मी एकतर रडत बसायचे किंवा मला खूप वाईट वाटायचं किंवा त्याच त्याच गोष्टींचा मी विचार करत बसायची. पण आता एवढं त्या स्वामी सेवेमध्ये किंवा एवढं स्वामी नामामध्ये मी गुंग झालेली असते ना, मला कोण काय बोलतं याकडे मी लक्ष देत नाही. कोणी काय बोललं तरीसुद्धा मी श्री स्वामी समर्थ म्हणून त्या गोष्टी सोडून देते. कारण कसं असतं, समोरचा व्यक्ती जसा असतो त्याची विचार करण्याची क्षमता जशी असते, ज्याचे जसे संस्कार असतात, त्याचा जसा पिंड असतो तसा तो आपल्याशी वागत असतो. म्हणून आपण त्याच्याकडून अपेक्षा ठेवायची नाही आहे की हा व्यक्ती आपल्याशी असा का वागतोय किंवा हा ह्या म्हणजे हा माझ्याशी चांगला का नाही वागत. आपल्या आपण अपेक्षा ठेवायची नाही, आपण आपलं प्रत्येकाशीच शक्यतो चांगलं वागत राहायचं. हां, पण चांगलं वागणं म्हणजे अन्याय सहन करावा असं नाही. अन्यायाविरुद्ध नेहमी लढा द्यायचा, अन्याय कधीही सहन करायचा नाही, मग समोर आपल्या कोणीही असो. पण स्वामी सेवा करत असताना सगळ्यात महत्त्वाचा नियम हाच आहे की तुच्छतेने वागू नका, कोणाचा अपमान होईल तुमच्या हातून असं वागू नका किंवा कोणाची निंदा करू नका, अपशब्द वापरू नका. घ घरातील स्त्रियांचा नेहमी मान ठेवा, तरच तुमची जी सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचते. म्हणूनच आज छोटासा हा व्हिडिओ बनवला बनवला होता, कारण मला माहिती आहे की बरेचसे स्वामी भक्त असतील जे प्रकट दिन दिनानिमित्त स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतील आणि मग त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे नियम आहेत. त्याचबरोबर अजून एक नियम की बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की मी आता पारायण करणार आहे किंवा रोज एकवीस दिवसांचं पारायण करायचं तर रोज पूजा मांडावी का? तर काहीच हरकत नाही, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मांडू शकता, नसेल शक्य तर नाही मांडू शकत. फक्त पोथीची जेव्हा तुम्ही सुरुवात कराल तेव्हा रोज पोथीची पूजा करायची, रोज नैवेद्य वगैरे दाखवायचा. नाही पूजा मांडणी व्यवस्थित केली तरी चालेल, फळं वगैरे असं, कारण प्रत्येकालाच रोज शक्य होईल असं नाही. त्यामुळे फक्त छान पोथी आपले पाटावरती ठेवायची, छोट्याशा एका छान पिवळ्या कलरच्या पीस किंवा एखादा कापड घेऊन त्याच्यावरती पोथी ठेवायची, तिची रोज पूजा करायची, फुल वगैरे एखादा असेल तर व्हायचं आणि मग पोथी वाचायला चालू करायची. बाकी पूजा वगैरे मांडण्याची काहीही गरज नाही जर तुम्हाला शक्य नसेल तर. तर हा छोटासा व्हिडिओ मंडळी मी तुमच्यासाठी बनवला होता की आता प्रकट दिनानिमित्त तुम्ही पारायण वगैरे कराल, तुम्हाला माहिती होईल त्या दृष्टीने मी बनवलेला होता. तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा आपले हे व्हिडिओ स्वामींचे तुम्ही शेअर करू शकता, कारण आयुष्यात कितीही संकट येऊ, कोणीही आपली साथ सोडो, स्वामी आपली कधीही साथ सोडत नाहीत आणि स्वामी नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.